नमस्कार मंडळी, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो केवळ महत्त्वाचा नाही तर आयुष्यभर आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. मरेपर्यंत कधीच शुगर होणार नाही, हे खरंच शक्य आहे का? होय. योग्य माहिती, योग्य सवयी आणि विज्ञानावर आधारित काही साध्या गोष्टी तुमचं संपूर्ण आयुष्य डायबिटीजपासून वाचवू शकतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्याल शुगर होण्यामागचं खरं कारण, त्या 7 गोल्डन सवयी ज्या आयुष्यभर डायबिटीजपासून संरक्षण देतात, जगभरातील रिसर्च काय सांगतो आणि शेवटी एक असं डेली रुटीन जे तुम्ही आजपासून पाळायला सुरुवात केली तर शुगर तुमच्या जवळही येणार नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण शुगर म्हणतो ती प्रत्यक्षात टाईप 2 डायबिटीज आहे. ही एखादी अचानक होणारी किंवा वंशपरंपरेची समस्या नाही, ती एक लाईफस्टाईल डिसीज आहे. आपण अन्न खातो तेव्हा शरीर त्यातून ग्लुकोज घेतं. हा ग्लुकोज पेशींमध्ये जावा म्हणून इन्सुलिन नावाचं हार्मोन्स काम करतं. पण चुकीच्या सवयींमुळे शरीर हळूहळू इन्सुलिनला प्रतिसाद देणं थांबवतं. यालाच म्हणतात इन्सुलिन रेजिस्टन्स. आणि हे झालं की रक्तात ग्लुकोज वाढत जातो, यालाच आपण शुगर म्हणतो. म्हणजेच शुगर नशिबाने होत नाही, ती आपल्या दैनंदिन सवयींनी निर्माण होते. म्हणून सवयी बदलल्या तर शुगर कधीच होणार नाही. आता बघूया त्या 5 धोकादायक सवयी ज्या शुगर होण्याची मुख्य कारण आहेत आणि या सवयी आपण सगळेच रोज करतो. पहिली सवय, वारंवार खाणं. दर 2 तासांनी काहीतरी खाल्लं की इन्सुलिन सतत वाढत राहतं. दुसरी, बसून राहणं. शरीर हललंच नाही तर इन्सुलिन काम करतच नाही. तिसरी, पोटावरची चरबी, विशेषतः बेली फॅट म्हणजे इन्सुलिन रेजिस्टन्सचं मुख्य कारण. चौथी, प्रोसेस्ड फूड. बिस्किट, मैदा, पॅकेज स्नॅक्स, कोल्ड्रिंक्स हे सगळं शरीराला थेट धक्का देतात. पाचवी आणि सर्वात धोकादायक, ताण. स्ट्रेस हार्मोन्स रक्तातील साखर ताबडतोब वाढवतात. या सवयी रोज करत राहिलात तर शुगर होणं जवळजवळ निश्चितच आहे. पण चांगली बातमी अशी की या सगळ्यांचं उत्तर आहे 7 गोल्डन सवयी ज्या आयुष्यभर डायबिटीजपासून तुमचं रक्षण करतात. 1. Insulin friendly eating window. दिवसात फक्त 10 तास खा. सकाळी 9 ते रात्री 7. त्यात स्नॅकिंग नाही. जेवणानंतर 4 तास गॅप. असं केल्याने इन्सुलिनला आराम मिळतो आणि शरीर पुन्हा संवेदनशील बनतं. 2. Plate formula 50-25-25. प्रत्येक जेवणात 50% भाज्या, 25% प्रोटीन, 25% चांगले कार्ब्स. ही प्लेट तुमचं इन्शुलन्स शांत आणि संतुलित ठेवते. 3. जेवणानंतर 30 मिनिटं चालणे. फक्त 30 मिनिटं चालणं रक्तातील साखर 30 ते 40% कमी करू शकतं. यामुळे heart ही हेल्थी राहतं. 4. व्हाईट शुगर आणि व्हाईट फ्लोरला no entry. Cold drink, biscuit, मैदा, केक, पिझ्झा ही खाद्यपदार्थ शरीराला मेटाबॉलिक शॉक देतात. शुगर टाळायची असेल तर त्यांना दारातच थांबवा.
5. दररोज किमान 7 तास डीप स्लीप. झोप कमी झाली की दुसऱ्या दिवशी शुगर 30% वाढते. Sleep is your natural medicine. 6. दररोज 10 मिनिटं शांततेचा व्यायाम. श्वासोच्छवासाचे व्यायाम, ध्यान स्ट्रेस हार्मोन्स कमी करतात, ब्लड शुगर आपोआप घटतो. 7. Strength training. आठवड्यात 3 वेळा मसल्स वर्कआउट, कारण मसल्स म्हणजे शरीरातील नैसर्गिक शुगर स्टोरेज टँक्स. मसल्स वाढल्या की शुगर कंट्रोल सहज होतं. WHO यांचे अनेक अभ्यास सांगतात की टाईप 2 डायबिटीजच्या 90% समस्या ही जीवनशैलीमुळे होतात आणि लाईफस्टाईल योग्य ठेवाल तर शुगर होण्याची शक्यता 5 ते 10 पट कमी होते. यालाच म्हणतात लाईफस्टाईल रिव्हर्सल प्रोटोकॉल. म्हणजेच डायबिटीज न होणं हे नशीब नाही, हे विज्ञानाने सिद्ध केलेलं वास्तव आहे. आता पाहूया एक साधं, पाळायला सोपं पण अत्यंत प्रभावी डेली रुटीन. सकाळ: उठल्यावर कोमट पाणी, 10 मिनिटं शांत श्वसन, संतुलित प्रोटीनयुक्त नाश्ता आणि 10 मिनिटांची चाल. दुपार: प्लेट फॉर्म्युलाप्रमाणे जेवण, जेवणानंतर 15 मिनिटं चालणं आणि 4 वाजता ग्रीन टी किंवा नट्स. संध्याकाळ: हलका आणि लवकर घेतलेला आहार, 7 वाजेपर्यंत जेवण संपवा आणि मग 20 मिनिटं चालणं. रात्री 10 वाजेपर्यंत झोप, 7 तासांची डीप स्लीप. मंडळी, डायबिटीज ही भीती नाही, ती चुकीच्या सवयींचा परिणाम आहे. पण योग्य सवयी तुमचं आयुष्य बदलू शकतात. आज एका छोट्या निर्णयाने सुरुवात करा, कारण तुमचा आजचा निर्णय तुमचं संपूर्ण आयुष्य निरोगी बनवू शकतो. संध्याकाळी 7च्या आत जेवण करण्याचे फायदे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.